नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, कुंभवडे गावात शिगमोत्सव चालू झालेला. आता होळीचा कार्यक्रम संपलेला आणि आता शिगम्याक सुरुवात झालेली आहे. तेव्हा ह्या कुंभवडे बाणेवाडीत आता तुमका कापड खेळे, कापड खेळे म्हणजे काय हो भाग मी दाखवणारच आहे. आणि त्यातपूर्वी आता इकडे प्रत्येक वाडीत हे कापडा म्हणजे तेका आमच्याकडे घागरो म्हणतात, खेळ्यांसाठी घागरो काढलं जातं. तेव्हा इकडे ही पूर्वतयारी चालू झाली आहे. आणि त्यानंतर दुपारी आमच्या गाविक मांडावरती हे खेळ ओपन होणार आपलो गावचा. हो भाग संपूर्ण मी तुमका दाखवणार आहे. आणि इकडे आपल्या प्रत्येक वाडीता कशी कापड म्हणजे खेळे यांच्यासाठी कापडं कशी काढली जातात हो भाग आता मी तुमका या बाणेवाडीतलो दाखवणार आहे पूर्ण. लोक इकडे जमलेली आहेत. इकडे आपला वाडी ठिकाणबंदी मंदिर, इकडे वाडी ठिकाणबंदी मंदिर आहे इकडे. आणि मी तिकडे पुढे पुढे चाललं आहे असो. इकडे आमचं वाडी ठिकाणबंदीचं गेट आहे इकडे. हे आमचे राजू तांबे यांचं आगमन झालेलं आहे आपल्या बाणेवाडीचा खास होळीसाठी आणि शिगम्या उत्सवासाठी. आणि इकडे आमचा मंदिर आहे इकडे ठिकाणबंदी मंदिर म्हणून. ठिकाणबंदी मंदिर म्हणून आहे इकडे. हे बघा, असं मंदिर आहे इकडे. इकडे मंदिर आहे इकडे. आणि इकडे आमच्या बाणेवाडीचा इकडे आमचो वाडीचो म्हणून चव्हाटो हा. आणि इकडे लोक आता जमलेले आहेत. तुमका मी इकडे दाखवतो इकडे काय तयारी चालली आहे इकडे लोकांची. हा हे बघा, आमचं मेन गेट आहे इकडे. आणि लोक इकडे इकडे कापड काढण्यासाठी इकडे बसलेले आहेत. कापड खेळ्यांसाठी कापड काढणार, घागरे म्हणतात त्या इकडे. असे पूर्ण लोक इकडे आपल्या वाडीतील इकडे जमा झालेले आहेत. हे बघा इकडे हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इकडे कापड काढतात. इकडे कापड म्हणजे काय, इकडे घागरे काढतात. आणि आता हे आमचे दरवर्षीप्रमाणे हे आमचे गावकार म्हणून तिकडे संजय बाने, पमू बाने, विजय मोंडे व इतर ग्रामस्थ सर्व अशी पूर्ण तयारी करतात कापड खेळ्यांची. आणि हा खेळ दुपारी ओपन होणार आपल्या गाविक मांडावर. ही पूर्ण आपल्या गावातली आणि वाडीतली माणसं तिकडे बसलेली सर्व.
इकडे मुंबईकरी इलेले आहेत आपल्या कोकणात शिगम्यासाठी. यांचं आगमन झालेलं आहे. आमचे मनोहर तांबे. मुंड्यान तुमचं नाव कसं? वसंत मोंडे म्हणून. हे आपले बानेवाडचे ग्रामस्थ आहेत आणि खास होळी उत्सवासाठी इकडे शिगम्यासाठी इलेले आहेत. यांचं आगमन आपल्या कुंभवड्यात झालेलं आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी इलेले होत असे आणि आज आनंद घेणार आपल्या शिगम्यामध्ये. असा बानेवाडीचा आमचो चव्हाटो आहे इकडे बानेवाडीचो आणि या चव्हाट्यावरती आता इकडे कापडाची तयारी चाललेली आहे कापड खेळ्यांसाठी. हे असे आमचे गावकर बघा, हे कापड काढणारे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ते कापडा इकडे काढतात खेळ्यांसाठी. घागरा म्हणतात त्याका.
नको रे.
हे बघा, हे असं कापड इकडे पहिला हातरला जाता खाली असा.
नको नको.
आणि यांचा एकमेकाका नियोजन सांगतात, कसा कापड काढायचा, काय कसा करायचा, असा चाललेला सगळा.
तू पण माझ्या एवढंच झाड बेला पाच इथे तुझा होय.
हे आमचे सूर्यकांत मोंडे आहेत, गावकार म्हणून, माजी गावकार म्हणून. आता ते जरा या आपल्या कोकणातली शिगम्याबद्दल जरा माहिती देतात, त्यांची आपण माहिती घेऊया जरा. हा मोंडे, जरा जरा माहिती सांगा आमका या शिगम्याबद्दल.
तर माहिती काय, या दरवर्षी प्रमाण चाललेलं आहे घागरे काढायचा कार्यक्रम.
हां.
तर सर्व ग्रामस्थ मेन मेन जे घागरे काढणार आहेत ते लोक इथे जमा झालेले आहेत आमच्या ठिकाणबंदी मंदिराजवळ.
हां हां
तर आता आम्ही घागरे काढून नंतर थोड्या वेळाने जेवण वगैरे करून, आंघोळी वगैरे करून मांडावरती निघणार.
हां, गाविक मांडावर.
ते सर्व गाविक मांडावर एकत्र होणार पूर्ण गावचे लोक आणि तिथे घागरे वगैरे बांधून ओपनिंग करून तिथून गंभीरेश्वर मंदिराकडे निघणार आणि तिथून आम्ही सरळ सड्यावरून ठाणेश्वर मंदिर आहे आमचं मेन ग्रामदैवत, तिथे जाऊन तिथे कार्यक्रम करणार आणि तिथून उल्हास देसाई नानारला होणार.
आणि पुढे गिरमादेवीच्या आईच्या भेटीला जाणार तुम्ही तिकडे.
तिथून मग पुढे जाणार 9, 9:30च्या दरम्यान.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, हे आमचे ग्रामपंचायतीचे सदस्य पण इकडे इलेले होते इकडे. आता हे पाणीपट्टी, घरपट्टी आता या वसुलीसाठी इलेले होत. कारण काय करणार, या शिगम्या उत्सवात काय काय लोकांची घरं बंद असतात इकडे. तर आता काय काय लोक गावी येतात शिगम्या उत्सवानिमित्त आणि त्याच्यासाठी घरपट्टी, पाणीपट्टी फाटण्यासाठी इकडे येतात दरवर्षीप्रमाणे. हे आमचे अजय आंबेडकर म्हणून सदस्य आहेत आपल्या कुंभवड्या पंचायतीमध्ये. गाव, हां हां. आणि हे आमचे पाणी पुरवठा मंत्री म्हणून सुनील तांबे हे इकडे उपस्थित आहेत आणि त्यांच्याकडून जरा आता माहिती घेतोय मी. बघा, हे बघा, हे अजय आंबेडकर पंचायतीचे सदस्य, भाई बाने आणि सुनील तांबे हे पंचायतीचे सदस्य आहेत. आता जरा त्यांच्याकडनं माहिती घेत आहोत. बाबा, तुम्ही या वाडीत कशासाठी फिरताय, जरा माहिती सांगा. हां, हे कर्मचारी आहेत पंचायतीमधले. आता हे अजय आंबेडकर, जरा माहिती सांगा, तुम्ही हे कशासाठी वाडीमध्ये फिरता असते?
त्या वाडीतल्या लोकांका वेळ नाही ना.
हां.
घरपट्टी भरू.
हां.
ग्रामपंचायतमध्ये येऊ, त्याच्यामुळे घरोघरी येऊन फिरू लागता.
फिरतात, त्या घरोघरी फिरतात.
घराकडे येऊन सुद्धा कोण विचारत नाही.
हां.
आज नाही उद्या, उद्या नाही परवा.
परवा. म्हणून या तुम्ही शिगम्याचा सण धरून इलेला, कारण मुंबईकरी कोकणात इलेले होत.
मार्च एंड असल्यामुळे आमका आता फिरूचच लागता.
हां हां, त्याच्यामुळे इलेला असतो तुम्ही. धन्यवाद. हे बघा, आमचे कर्मचारी पंचायतीतले सुनील तांबे, भाई बाने आता जरा माहिती सांगतात. हे आता घरपट्टी पाणीपट्टी वसुलीसाठी वाडीत फिरतात, त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा. तुम्ही कशाक फिरता त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा तांबे.
कुंभवडे गावात ग्रामपंचायत कुंभवडे ही पाणी पुरवठा करत असते.
हां हां.
आणि त्या पाणी पुरवठा केल्याने त्यांची पाणीपट्टी वर्षाला 1200 रुपये ग्रामपंचायत घेते.
हां.
आणि ती वसूल करण्यासाठी आम्ही फिरत असतो.
हां.
सदर पाणीपट्टी ही नियमित किंवा सुरळीत भरली असता ग्रामपंचायतीला सक्षम सहकार्य करावे. त्याचप्रमाणे ग्रामपंचायत ही सक्षम जर करायची असेल तर डागडुगी काय असे सर्व लोकांनी करावी. लोक भरत नसल्यामुळे घरोघरी फिरावे लागतं.
घरोघरी फिरावं लागतं.
आणि हे तुम्ही आता शिगम्यात आता वाडीत आमच्या फिरता तेव्हा आता मुंबईकरी पण इलेले आहेत, त्यांची पण घरपट्टी तुम्ही आता वसूल करणार ना?
हो, घरपट्टी पण वसूल करणार.
सगळ्यांची घरपट्टी, पाणीपट्टी सगळी वसुली करणार.
घरपट्टी घरोघरी
आणि या आपल्या ह्या कार्य शिगम्यानिमित्ताने आज लोक सर्व गावी आल्यामुळे गाव मुंबईचे लोक सुद्धा मिळतात.
शिगमो. हां, हां.
आणि त्यामुळे वसुली नाही
चांगली.
चांगल्याप्रमाणे होते.
70 ते 80% होते.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, इकडे घागरे काढतो तिकडे. हे बघा, इकडे घागऱ्याचं काम चालू आहे इकडे. आणि हे आमचे गावकार पमू बाने जरा माहिती सांगतात या शिगम्याच्या उत्सवात. पमू, जरा माहिती सांगा, या तुम्ही कापडा बिपडा काढता इकडे, घागरे म्हणतात ते का, त्या जरा माहिती सांगा.
हे काय ज्या पूर्वजांनी पारंपरिक चालत आले ना, त्या पद्धतीत आपण हे कार्यक्रम करतो आहे, कार्यक्रम करतो आहे.
हां.
तर आता जशी पूर्वजांनी चालू ठेवली तशी आम्ही परंपरा चालू ठेवलेली आहे. हे आता चार पाच सहा जोडे आहेत, ते इथे इथे आता हे करणार आणि दुपारी इथून मांडावरती जाणार. मांडावरती सगळ्या वाडीतले एका ठिकाणी होणार, तिथं खेळ ओपन होणार. आणि तिथून आम्ही मग तिकडे ह्याचा नाणार गावात जाणार. आणि उद्या सकाळी मग गाव घेत तिकडून एका लाईने तिकडे येणार.
हे बघा, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. हे बघा, आमचे मुंबईकरी आता शिगम्या उत्सवासाठी इलेले तिकडे आणि त्यांच्याकडनं जरा माहिती घेतोय. हो पातले.
हा, बोला.
आता तुम्ही कशासाठी इला इकडे तुम्ही?
आम्ही शिमग्यासाठी आलेलो आहोत.
हां.
उत्सवासाठी.
गावात. आणि काय आनंद कसा घेताय तुम्ही शिगम्यात?
म्हणजे आम्ही मुंबईकडे आलेलो आहोत.
हां, हां.
आणि जवळजवळ गावातले बहुत करून मुंबईकरी आलेले आहेत आणि जल्लोषात उत्सव होतो आहे आणि आम्ही फक्त त्यांना आता साथ देतो एवढंच.
धन्यवाद. हे बघा, इकडे आपण एका कापड म्हणतो आणि एक खेळ्यांसाठी घागरे म्हणतात, ते असे घागरो तयार केलो जातात. हे बघा, असं पूर्ण आता तयार झालेलं. आता त्याची व्यवस्थित अशी निरीबिरी काढतात इकडे कापडाची. अशा प्रकारे आपल्या कोकणात घागरे म्हणून काढले जातात.
थांब, टिपरी बांधण्याची कला दाखवतो. ए, इकडे मार.
हे बघा.
टिपरी बांधण्याची कला.
असा पूर्ण असं गुटाळून ठेवणार, टिपरे म्हणतात त्याका, आणि कुचा असं गोल लपटवणार ते. नंतर दुपारी ते असे कमरेका बांधणार माणसांच्या. हे आमचे बाने, वासुदेव बाने म्हणून जाणकार म्हणून होते आमचे कुंभवडे गावात बानेवाडीत. बसले आहेत बघा, जरा आराम करतात इकडे. पोरांका इकडे मार्गदर्शन करतात, कसा घागरा काढायचा काय कसा, हे असे मार्गदर्शन करतात इकडे पोरग्यांका. हे बघा, अशी इस्त्री बिस्त्री मारूची लागतं वरती, एकदम कडक इस्त्री मारतात. हां, एकदम कडकमध्ये असणार आपल्या कोकणातली माणसं. बघा, आता दुपारी तुमका दाखवणारच आहे. आणि हे आमचे दरवर्षीप्रमाणे इकडे कापड खेळे म्हणून इकडे आता त्यांच्यासाठी आता कापड इकडे काढतात, घागरे म्हणतात एका. अशी तयारी करतात पूर्ण अशी. अशी आमच्या बानेवाडीत पूर्ण अशी मंडळी सगळी काम करणारी आहेत, जाणकार मंडळी आहेत अशी.
ए संजू, तीन हा की तुका? ए संजू, तीन हा.
काय तयारी चालली आहे ती बघा. हे असे पूर्ण घागऱ्याक सजावट करतात, असे क्लिपा बिपा लावतात, म्हणजे ती घडी कोसळू नये ह्याच्यासाठी ही तयारी चालली आहे जोरात. असे गुटाळून एकत्र करून ठेवणार, नंतर ते आपल्या गाविक मांडावरती घेऊन जाणार आहे. अशी पूर्व तयारी चालू आहे इकडे आपल्या बानेवाडीत. हे खास मुंबईवरनं आमचे किरण तांबे ताशातले वाजपी आहेत आणि आता खास घागऱ्याची अरेंजमेंट करतात इकडे. बघा कशी घागऱ्याची निर्री बिर्री व्यवस्थित काढला नाही तिकडे. नमस्कार मंडळी, हो जर व्हिडिओ आवडला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.